नमस्कार मैत्रिणींनो, स्टायलिश वुमनमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. Daily wear, casual wear, functional wear अशा वेगवेगळ्या साड्यांचे कलेक्शन आपल्याकडे नक्कीच असते. आपण प्रसंगानुसार साड्यांची निवड करत असतो. साडी हा प्रत्येकीच्या जिव्हाळ्याचा विषय असतो. साडीमध्ये प्रत्येक महिला ही सुंदरच दिसते. त्यासाठीच आज आपण ह्या व्हिडिओमध्ये सध्या खूपच फॅशनमध्ये असलेले साडींचे सुंदर डिझाईन्स पाहणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ स्किप न करता व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. सध्या अशा ब्युटिफुल टिश्यू ऑर्गेन्झा साड्या खूपच फॅशनमध्ये आहेत. ही ब्युटिफुल साडीवर लायनिंग वर्क केल्यामुळे ही साडी दिसायला फारच सुंदर दिसत आहे. तसेच साडीच्या बॉर्डरला एम्ब्रॉयडरी कटवर्क केल्यामुळे ही साडी क्लासी आणि आकर्षक दिसते. या साड्यांमध्ये पेस्टल कलर्स पाहायला मिळतात. टिश्यू साड्या ह्या लाईट वेट आणि सॉफ्ट फॅब्रिकच्या असल्यामुळे डे फंक्शन किंवा नाईट फंक्शनसाठी अगदी परफेक्ट असतात. जर तुम्हाला सुद्धा खास प्रसंगी नेसण्यासाठी नेहमीच्या काठपदर साडीऐवजी लाईट वेट फॅन्सी साडी घ्यायची असेल तर अशा टिश्यू ऑर्गेन्झा साड्या नक्कीच पिक करू शकता. ह्या साड्या लाईट वेट, सॉफ्ट आणि शायनी असल्यामुळे नेसल्यावर एलिगंट आणि रॉयल लुक देतात. तसेच ह्या साडीसोबत मोनोसिल्क डिझायनर ब्लाऊज ही खूपच सुंदर आहे. जर तुम्हाला सुद्धा साडीमध्ये यंग, स्मार्ट आणि आकर्षक लुक हवा असेल तर तुम्ही अशा ब्युटिफुल मॉडर्न टच देणाऱ्या साड्या नक्कीच पिक करू शकता. जर तुम्हाला सुद्धा ह्या ब्युटिफुल टिश्यू ऑर्गेन्झा साड्यांचे डिझाईन्स आवडले असतील तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा.